सूत्र 242. क्व संसार क्व चाभासः क्व साध्यम क्व च साधनम आकाशस्येव धीरस्य निर्विकल्पस्य सर्वदा. आकाशाप्रमाणे सदैव निर्विकल्प असणाऱ्या ज्ञानी पुरुषाला कुठला आलाय संसार, कुठला आभास, कुठलं साध्य, कुठलं साधन, यातील काहीच त्याच्यासाठी नाही. नाथ सांगतात, संसार म्हणजे केवळ घरदार, मुलंबाळ नव्हेत. संसार म्हणजे विकार, वासना, इच्छा, आसक्ती. हा संसार माणसाचं मन उभा करतो. त्यांच्यात अहंकाराची मात्रा मिसळली की संसार आणि त्यातील सुख हेच एकमेव साध्य होऊन बसतं. मग बरेचदा त्यालाच इतकं प्राणमहत्व दिलं जातं की साधनांचा विधिनिषेध नगण्य ठरतो. थोडक्यात काय, माणूसच ह्या संसाराचा निर्माता, पोषणकर्ता, पालक असतो. त्यात त्याच्या मनाची भूमिका फार महत्त्वाची असते. माणसाचा अहंकार मनाला नायक किंवा खलनायक बनवतो. मनातील विकल्प, विकार, वासना त्याला त्यासाठी सहाय्य करतात. एकूण काय, तर आपला संसार सुखाचा असावा की दुःखाचा सागर बनावा हे माणसाच्या मनावरच अवलंबून असतं. त्याच्या सुखदुःखाला तो स्वतःच कारणीभूत असतो. ज्ञानाअभावी माणूस ह्या मनाच्याच तर अधीन होतो. शब्दशः मनमानी व्यवहार आणि वर्तन करतो. अहंकार, विकार, वासना हेच त्याचे चालक होऊन जातात. कधीच खरा आनंद आणि समाधान न देणाऱ्या इंद्रिय सुखाच्या मागे त्याला फरफटत नेतात. मग आयुष्यभर त्याची ही फरफट थांबतच नाही. मात्र ज्ञानी माणसाला मनाची ही खेळी ठाऊक असते. म्हणूनच तो मनाला, त्यातील आसक्तीला थाराच देत नाही. आपण मन, शरीर नसून त्यातील आत्मा, चैतन्य शक्ती हेच आपलं खरं रूप आहे हे तो जाणतो. चैतन्य शक्ती सर्वत्र विद्यमान आणि एकसमान आहे, त्यामुळे त्यात द्वैतभाव नाही. मग वेगळं असं काय मिळवायचं राहणार? साध्यच नाही, मग साधनाचा संबंधच येत नाही. ह्या अर्थानं ज्ञानी माणूस तथाकथित संसारात राहूनही संसारापासून मुक्त असतो.
त्याच्या वासना, विकार, आसक्ती आणि अहंकार विलय पावतो. अशा अमन अवस्थेत त्याला कोणत्याच साधनाची गरज उरत नाही. तो विकार विकल्परहित निरहंकारी होऊन जातो. निरासक्त वृत्तीनं संसारात वर्ततो. केवल आत्मरूपात विलीन होतो. त्याच्यासारखाच शुद्ध, निर्विकार, निर्विकल्प, सर्वसाक्षी होऊन जातो. केवळ ज्ञानी माणूसच या परमस्थितीला पोहोचतो. मोक्ष हे सुद्धा त्याचं साध्य राहत नाही. तो खऱ्या आणि सर्वार्थानं मुक्तीला प्राप्त होतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत.